आंदोलन करण्याची वेळ काय येते? सगळ्यात महत्त्वाचं, आज सकाळी गेल्या 3 तासापासून आंदोलन करते मी असेल, अनिल भाऊ, आम्ही जे आढाव, मयूर जे आव्हाड, विनायक भगत, आम्ही या सकाळपासून 3 तासापासून या ठिकाणी आंदोलन करतोय. 5 ते 6 दिवसापूर्वी याच ठिकाणी आम्ही या खड्ड्यामध्ये उभं राहून आंदोलन केलं. त्यावेळेस सुद्धा असंच रहदारीला अडथळा आणणारी ट्रॅफिक प्रचंड प्रमाणात झाली होती. त्यामध्ये आमचे पोलीस बांधव, पत्रकार बांधव सुद्धा अडकले होते. त्यासाठी आम्ही ते आंदोलन केलं. आम्ही त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की अनेक या ठिकाणी अपघात घडतात, साई भक्त या ठिकाणी मृत्युमुखी पडतात, सामान्य प्रवास करणारा नागरिक या ठिकाणी मृत्युमुखी पडतो, मग याची जबाबदारी घेणार कोण? पण आज याच ठिकाणी चौफुलीवर एका महिलेचा त्या ठिकाणी अपघातात मृत्यू झाला, याची जबाबदारी कोण घेणार? यासाठी आम्ही पालकमंत्र्यांना फोन केला, पण पालकमंत्र्यांच्या PA कडे फोन होता. पालकमंत्री कुठल्या तरी दुःखद घटनेमध्ये सहभागी होते, त्यांनी सुद्धा या घटनेची दखल घेतील अशी आमची अपेक्षा आहे. त्यांचे PA त्यांना सांगणार आहेत. दुसरा, आम्ही ठेकेदाराला कॉन्टॅक्ट केला, पण ठेकेदार सुद्धा बाहेर गावी कुठेतरी आहे, तो त्याच्या माणसाला पाठवणार आहे. पण 1.5 ते 2 तास झाले, अजूनही या ठिकाणी कोणी आलं नाही. हे आंदोलन आम्ही जनतेसाठी करतोय, आमचं वैयक्तिक खाजगी यात कुठलाही फायदा नाही आहे. यात लोक मृत्युमुखी पडतायत, साई भक्त मृत्युमुखी पडतायत. हा डोम विनाकारण बांधून ठेवलाय, चारी बाजूनी खड्डे आहेत, ट्रॅफिक या ठिकाणून जाणार कशी? पोलिसांना फोन केला, पोलीस लोक सुद्धा ट्रॅफिकमध्ये कोपरगाव शहरातून इथपर्यंत येण्यासाठी ते सुद्धा तास दीड तास अडकलेत. अशा पद्धतीने रस्त्याचं काम सगळ्या ठिकाणी खोदकाम करून ठेवलंय, सगळ्या ठिकाणी खड्डे आहेत, कुठं खडी पडलेली, कुठं मुरुमाचे ढीग पडलेले. अशा पद्धतीनं या ठिकाणी आमच्या या पुणतांबा चौफुलीवर कायम रहदारीला अडथळा निर्माण करणारी ट्रॅफिक जाम होते. याच्यावर एकच फक्त उपाय आहे, या ठेकेदारांनी जलद गतीनं काम चालू करावं. आता आम्ही आंदोलन करणार नाही, आता आम्ही मूकमोर्चा म्हणून हातामध्ये बॅनर घेणार नाही. आता सरळ सरळ तुम्हाला सांगतो, आमचे अनिल भाऊ गायकवाड हातामध्ये घन घेतील आणि त्या घनाने तुमचं डोकं फोडल्याशिवाय राहणार नाही. कारण मृत्युमुखी पडलेले सुद्धा माणसं आहे हो, जनावरं नाही येते, जनावरं तर शेकडो मारतात, पण माणसं मेल्यानंतर ती जबाबदारी घेणार कोण? त्यानंतर त्यांच्या घरचे जे मागचे लोक आहेत त्यांचं पालन पोषण असतं, त्यांची जबाबदारी कोण घेणार? आज ती बाई मेली, या रस्त्याने शेकडो लोक मरतायत, याची जबाबदारी सदरील ठेकेदारावर राहणार. पुन्हा एकदा सांगतो, आता आंदोलन नाही, आता ठेकेदाराच्या डोक्यात आम्ही घन टाकल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही इशारा मागच्या आंदोलनाला दिला होता, पण या ठिकाणी रोज ट्रॅफिक जाम होते. आता ही खरी जबाबदारी कोणाची आहे? ही शासन आणि प्रशासनाची जबाबदारी आहे. आम्ही कुठले अधिकारी नाही किंवा कधी आम्ही सामाजिक कार्यकर्ते. हे काम खरं ट्रॅफिक पोलिसांचं आहे, हे काम खरं पोलिसांचं आहे, हे शासनाचं प्रशासनाचं काम आहे, या ठिकाणी सदरील ठेकेदाराचं काम आहे. मग आज जर ती बाई मृत्युमुखी पडली, ही खरी जबाबदारी त्या ठेकेदाराची आहे. आमची मागणी आहे त्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आजपर्यंत झालेले मागचे सगळे अपघातामध्ये मेलेले लोक आणि पुढचे सुद्धा मरण आज ती मेलेली बाई, हे सगळे गुन्हे त्याच्यावर दाखल झाले पाहिजे. त्याच्याकडून त्या कुटुंबाला भरपाई मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.